अनैतिक संबंधाच्या घटना वारंवार वाढत आहेत. अशीच एक घटना समोर आली आणि धक्कादायक आली, कारण सरकारी शाळेमध्ये शिक्षक शिक्षिका असणारे दोघं जण, दोघंही इयत्ता पाचवी ते सातवी या वर्गामध्ये शिकवणारे दोघंही शिक्षक आणि शिक्षिका, या दोघांचा अनैतिक संबंध खूप वर्षापासून चालू होता. परंतु दुपारच्या सुट्टीमध्ये शौचालयामध्ये, प्रसाधनगृहामध्ये या दोघांना नको त्या अवस्थेमध्ये एका विद्यार्थिनीनं पाहिलं आणि ते पाहिल्यानंतर हे दोघेही घाबरले आणि त्यांना वाटलं की आता ही बाहेर जाऊन कोणाला तरी सांगेल, आपलं इज्जतीचा कचरा होईल, आपल्या नोकरीवर गदा येईल. आणि दोघांचाही संसार होता, मुलं बाळ होते, परंतु या अनैतिक संबंधाचा बाहेर आल्यावर खुलासा होईल आणि संपूर्ण काही बर्बाद होईल. नोकरी, पैसा, मुलं बाळ, संसार, इज्जत सगळं काही त्यांना समोर दिसू लागलं. पाण्यामध्ये आता जाणार आपलं सर्व. म्हणून त्या मुलीला त्यांनी धमकी दिली, तू जर बाहेर कुठे या गोष्टीची चर्चा केलीस तर तुला आम्ही जीवे मारू. परंतु ती मुलगी न कळत होती, पाचवीच्या वर्गामधील होती, लहान होती. ती म्हटली मी सांगणार. म्हणून या दोघांना नराधमांनी, शिक्षकांनी शिक्षिकेनी त्या मुलीला ते जाळलं, मारलं अगोदर, नंतर जाळलं आणि तिथंच तिची बॉडी लपवून ठेवली. पुढे 2 दिवस सुट्टी होती, शुक्रवार आणि पुढे एक सुट्टी होती, शनिवार असल्यामुळे सण होता, त्यामुळे त्यांनी बॉडी तिथे ठेवली. दुसऱ्या दिवशी विल्हेवाट लावून सायंकाळच्या वेळेस म्हणून. परंतु त्या बॉडीची दुर्गंधी आली आणि तिचीच एक बहीण, बहीण आपली कसं काय घरी येत नाहीये म्हणून ती शाळेत गेली नव्हती त्या दिवशी, म्हणून ती शाळेमध्ये गेली. आणि ही दुपारच्या वेळेस झाल्यामुळे सगळी मुलं घरी गेले होते, सामसूम सगळी शाळा होती, एक घंटा दीड घंटा वेळ होता, त्यामुळे या घटनेला वळण मिळालं. त्यांना ते तशी दुष्कृत्य करायला त्यांना टाइम भेटला. आणि ही शाळेमध्ये गेली सायंकाळी, मग शाळेमध्ये विचारपूस केली, आसपासच्या घरांमध्ये विचारपूस केली, माझी बहीण घरी आली नाही, दिसली का? परंतु हे 2 दिवस तपासच घेत राहिले, परंतु कुठेही त्यांना शोध लागला नाही. परंतु ज्या वेळेला 2 दिवसांनी ही विल्हेवाट यांना करणं झाले नाही, शाळा भरण्याचा टाइम झाला, दुर्गंधी येऊ लागली. प्रसाधन गृहामध्ये काही विद्यार्थ्यांना तिची बॉडी दिसली, पण कोणाची बॉडी ही ओळख पोहोचत नव्हती. पोलिसांमध्ये तक्रार दिली, त्या मुलीच्या वडिलांनी बहिणींनी पोलिसांमध्ये तक्रार दिली आणि त्यांना जो संशय होता आपल्या मुलीने पाहिलेला, ती मुलगी घरी देखील सांगत होती की शाळेमध्ये असं असं आहे, थोडी चाहूल होती, म्हणून संशयापोटी त्या दोघांवरती गुन्हा दाखल केला आणि दोघांना अटक करण्यात आली. आणि दोघांना जाब देऊन जेव्हा विचारण्यात आलं त्यावेळेला त्या दोघांनीही कबुलीनामा दिला आणि दोघांनाही अटक करण्यात आलं. वडिलांच्या सावधगिरीमुळे वडिलांनी घरी पोरीचं आपल्या मुलीने जे वारंवार कानटोचणी केली होती त्यावर दुर्लक्ष केलं होतं, परंतु ते ऐनवेळी आठवलं म्हणून त्यांच्या मुलीला आज न्याय मिळाला. हे दोन्हीही शिक्षक शिक्षिका जेलबंद आहेत, त्यांना शिक्षा ठोठावण्यात आलेली आहे, सुनावण्यात आलेली आहे. अशी दुर्दैवी घटना कोणासोबत घडू नये यासाठी सावध राहणं, सुरक्षित राहणं, सतर्क राहणं खूप गरजेचं आहे.
आपले मुलं बाळ कुठे जातात, काय करतात, आपल्या घरी येऊन काय बोलतात याकडे लक्ष देणं वेळच्या वेळी खूप महत्वाचं आहे, नाहीतर अशी घटना आपल्यासोबत देखील घडू शकते. या घटनेतून तुम्हाला काय नेमकं सूचना आली आणि तुम्हाला काय वाटतं नक्की आम्हाला कमेंटमध्ये कळवा. भेटूया पुढील अशाच एका मराठी क्राईम स्टोरी सोबत. धन्यवाद.